गोरगरिबांच्या हक्कावर या विभागाने वरवंटा फिरवायचे ठरवले आहे काय? मातंग समाज संघाचा सवाल. सन दोन हजार तेरा चौदा या साली कडेगाव तालुक्यातील अनुसूचित जाती व जमातीतील लोकांना वन खात्याअंतर्गत सवलतीच्या दराने गॅस पुरवठा करण्यात आला होता. या योजनेत लाभार्थ्यांना योजनेनुसार तीन वर्ष रिकरिंगचे पैसे वाटप होणे अनिवार्य होते. परंतु ते रिकरिंगचे अनुदान येऊनही अद्याप त्याचे वाटप होऊ शकले नाही. सदर अनुदान प्रत्येक गावामध्ये वन विभाग अंतर्गत चालवण्यात येत असलेल्या ग्राम वन समितीच्या बँक खात्यावरील शिल्लक स्वरूपात पडलेले असून लाभार्थ्यांना त्याचे वाटप करण्यासाठी अद्याप कोणतेही ठोस पावले उचलण्यात आलेली नाही. तरी त्यावरती योग्य कार्यवाही करून अनुसूचित जाती जमातीच्या लाभार्थ्यांना त्यांच्या हक्काचे अनुदान वाटप होणे गरजेचे आहे. याबाबत संबंधित विभागाकडून गोरगरिबांच्या हक्काकडे दुर्लक्ष होते की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. लोकांच्या हक्काचे हे अनुदान दहा दिवसाच्या आत वाटप न झाल्यास मातंग समाज महाराष्ट्र राज्याच्या वतीने तीव्र आंदोलन केले जाईल असे निवेदन देण्यात आले आहे. यावेळी मातंग समाजातील सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
दोन हजार तेरा चौदा साली गॅसचे वाटप करण्यात आलेले होते. त्या गॅसचे आलेले तीन वर्षाचे रिकरिंगचे जे अनुदान आहे ते अनुदान काय वन विभागानं न वाटल्यामुळं आम्ही एक त्यांना निवेदन दिलं आणि त्या निवेदनाद्वारे त्यांना आंदोलनाचा एक दहा दिवसाचं अल्टिमेट देऊन इशारा दिलेला आहे.